हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही जनता जनतेचा कौल महत्त्वाचा असतो हे सर्वसामान्य लोक जर निवडणूक हात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय हमकस शंभर टक्के असतो तुम्ही पाहिला असताना एका बाजूनी कधी कधी सांगितलं जातं की प्रस्थापित प्रस्थापित अहो या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाचाच नाही इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या राजीव देशा गांधी देशासाठी गेले त्या गांधी घराण्यातल्या इंदिराबाईसुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या ना सर तुम्ही म्हटला की मी मध्ये मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं नेमकं काय कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली आदरणीय दादा महायुतीबरोबर गेलो त्यावेळेस आम्ही बरोबर होतो शेवट ही भावनासुद्धा महत्त्वाची मी जे जा, जाहीर मांडणारा माणूस मी स्पष्ट बोलणारा माणूस सु। सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले अर्थमंत्री झाले त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असू सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं की कारण के की आमची भावना होती राजासाठी राज्यासाठी आमच्यासारखे जे आमदार की महत्त्वाची नाही राज्यासाठी आदरणीय ने दादांचं नेतृत्व महत्त्वाचं आहे आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चाल ना आम्हाला त्याची फिकीर नव्हती पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिक टिकलं पाहिजे ही आमची भावना होती आम्ही दादांबरोबर गेलो दुसऱ्या बाजूने अरे त्या माणसाने म्हणजे ह्या राज्याला नव्हे देशामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय आणले आणि अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये ह्या माणसाला हे दुःख दिलं हे कुठंतरी सल होते ना राव मी मग अशी वाचण्यात सांगितलं तर मी देव नाही पाहिला देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवार साहेब पाहिले पण पवार साहेबांना ह्या वयात आपण आपण दुःख दिलं त्यांना काय वाटलं मला माहीत नाही पण माझं मन एक नेहमीच सांगितलं अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं त्यामुळं मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही काल खांडात मी बोलले बोलतो त्याची उतराई होण्याचा ती त्या ठिकाणी अहो राष्ट्रवादीचं काय राष्ट्रवादीचे ना मी काय राष्ट्रवादी सोडून होतो का वेगळं कुठं माझ्या सगळ्या बॅनरवर बघा ना पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना जे आहे ते आहेत ना तुम्ही काय आलं इकडे तिकडे काय तुम्ही काय दुसरीकडे होतो काय तुम्ही अजून एक म्हणला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी आधीच सांगितलं होतं कधी सांगितलं आता मग सांगितलं ना चार चार वेळा सांगायचं करा तुम्हाला त्रास दिला दिलाय सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना साहेब तुम्हाला पण माहिती आहे ना आमचे काम आडवा कामाला स्थगिती द्या एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब इतका गैरवापर केला महसूल विभागातील पारामच्या तलाट्याने आम्हाला त्रास द्यावा तलाट्याला जरी एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाटी सुद्धा लवकर काम करीत नव्हता कामांच्या बाबतीत निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून हातापाया पडून निधी आणला का निधीला स्थगित करा त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नाही का करू टेंडर झालं तर काम चालू नाही झालं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा कार्यकर्त्यांची व्यवसाय बंद करा म्हणजे इतका स्वच्छता गैरवापर केला